छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील धाडसी पान मानल्या जाणाऱ्या पावनखिंडीतील शौर्यगाथा नागरिकांसमोर उभी राहावी यासाठी Washim शहरातील श्री नंदीकिशोर durga utsav मंडळाने यंदा ऐतिहासिक पावनखिंडीचा थरारक व भव्य देखावा उभारला असून मंडपात प्रवेश करताच इतिहासातील शौर्यगाथा नागरिकांच्या नजरेसमोर जिवंत उभी राहत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील पावन खिंड ही धाडसाची व बलिदानाची गाथा मानली जाते. या ऐतिहासिक लढाईचे हुबेहूब दर्शन घडवणाऱ्या या देखाव्यामुळे मंडपात ऐतिहासिक वातावरण अनुभवायला मिळत आहे. नागरिकांच्या मोठ्या गर्दीतून या अद्भुत देखावाचं दर्शन घेताना अभिमान, थरार आणि इतिहासाचं स्मरण अशा सर्व भावनांचा संगम होत आहे. मंडपात प्रवेश करताच प्रथम एका गूढ गुफेतून चालत जावे लागते. त्यानंतर अचानक पावनखिंडीचा रस्ता सुरू होतो. डोंगर दऱ्यांमधून ट्रेक केल्याचा अनुभव मिळावा यासाठी दगडी रस्ते, वाहते पाणी आणि नैसर्गिक वाटा उभारण्यात आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना जणू काही सह्याद्रीच्या खोऱ्यातून प्रवास करत असल्याचा अनुभव मिळत आहे. या देखाव्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास प्रत्यक्ष अनुभवायला मिळत असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. इतिहासाचं स्मरण घडवणारा आणि तरुण पिढीला प्रेरणा देणारा हा उपक्रम मंडळाच्या वतीने राबवण्यात आल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, माझं नाव ईश्वरी बंजारे. मी आज या देखाव्यामध्ये खूप सारं नवीन पाहायला आलेली आहे, जसं की पावन खिंड. पावन खिंड आम्हाला कधी नव्हती, इतिहास म्हणजे अभ्यासाच्या तर आम्हाला कधी नव्हती, बट इथे आल्यानंतर आम्हाला खरोखरच पावन खिंड अनुभवायला मिळत आहे. खूप छान देखावा आहे. तुम्ही सुद्धा इथे नक्की भेट द्या अशी विनंती करते. Thank you.
मी सातवीला इथे शिकवते, मी टीचर आहे आणि हा मी टॉपिक शिकवलेला आहे मुलांना. जेव्हा मी शिकवत होती तर माझ्या डोळ्यात म्हणजे सांगताना पाणी येत होतं. विचार करा की त्यावेळेस ते आता आपल्याला चालायला हे होत आहे, जेव्हा ते त्यावेळेस शस्त्र घेऊन लढत होते अशा खिंडीमधून, तर त्यांच्यावर काय परिस्थिती आली होती जे त्यांनी महाराजांसाठी केलं होतं. बाजीप्रभू देशपांडे यांनी महाराजांसाठी त्यांनी जे जीवाचा प्राण वाहले होते आणि त्यांना सुरक्षित विशालगडापर्यंत पन्हाळागडापर्यंत जे पोहोचवले होते साठी सांगितलं.
माझं नाव श्याम खोले पाटील. मी श्री नंदिकेश्वर नवदुर्गा उत्सव मंडळाचा सदस्य आहे. आम्ही एक असा कॉन्सेप्ट तयार केलेला आहे की लोकांना महाराजांच्या इतिहासाची प्रेरणा मिळाव आणि यातून लोकांना याची माहिती व्हावं या उद्देशाने आम्ही हा देखावा साकारलेला आहे. हा आम्ही कॉन्सेप्ट केलेला आहे की पावन खिंड, जेव्हा जी जुनी घोडखिंड म्हणत होते, आता त्याला पावन खिंड म्हणतात अशा नावाने. वीर जे होते मावळे, बाजीप्रभू देशपांडे, रायाजी बांदल किंवा कोयाजी बांदल असे भरपूर मराठा मावळे होते. आणि विशाळ गडा जेव्हा सिद्धी जोहरनी हे घातला, वेढा घातला होता, तेव्हा महाराज विशाळगडावर पोचासाठी पन्हाळ्याहून बाजी यांनी प्राणाची आहुती देऊन आणि सर्व मावळ्यांनी 13 जुलै 1660 रोजी जोपर्यंत महाराज विशाळगडावर पोहोचत नाही तोपर्यंत खिंडमध्ये झुंज दिली. आणि महाराज तुम्ही जोपर्यंत विशाळगडावर जात ना आणि तिथं तोफांचा आवाज दडला जात नाही तोपर्यंत मी ही झुंज लढवत राहणार.
इतिहास हा वर्तमान काळामध्ये अनुभवता आला पाहिजे, तो जगता आला पाहिजे. हल्ली इतिहास आपण पुस्तकामध्ये वाचतो किंवा सिनेमामधून अनुभवत असतो, मात्र जर तो इतिहास प्रत्यक्ष आपल्याला अनुभवायला मिळाला तर नक्कीच. सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये नवरात्र उत्सव सुरू आहे आणि नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून ठिकठिकाणी आपल्या इतिहासाच्या शौर्यगाथा दाखवण्याचं काम त्या झाकीतून होत असतं. Washim मधील श्री नंदकिशोर durga utsav मंडळाने यावर्षी स्वराज्याची एक झाकी उभारलेली आहे आणि त्यामध्ये अक्षरशः पावनखिंडीचा तो देखावा साकारून पुन्हा एकदा 16व्या शतकातला तो इतिहास जिवंत केलेला आहे. वर्तमान काळातील या पिढीला पावनखिंडीचा तो थरारक इतिहास कळावा, त्या योद्ध्यांनी, त्या शूर मावळ्यांनी जे काही प्राणाची आहुती तिथे दिली होती त्या आहुतीचं स्मरण कुठेतरी व्हावं म्हणून या मंडळांनी केलेला हा जो काही प्रयत्न आहे हा स्तुत्य वाटतो. आणि मला तरी वाटतं Washim जिल्ह्यातील ग्रामीण भागातीलही लोकांनी इथे यावं आणि आपल्या मुलांना, आपल्या या बालमित्रांना पावनखिंडीचा हा इतिहास अनुभवावा. आणि Washim च्या या नंदकिशोर दुर्गोत्सव मंडळाने केलेला हा एक प्रयोग निश्चितच इतिहासाला कुठेतरी उजाळा देत राहील.